नमस्कार. अनेकांना ऑप्शन्स ट्रेडिंग खूप किचकट वाटतं, बरोबर ना? पण काळजी करू नका, आज आपण एका खऱ्याखुऱ्या उदाहरणातून हे सगळं सोपं करणार आहोत. एक असा ट्रेड ज्यामध्ये तब्बल सतरा हजार पाचशे रुपयांचा नफा झाला होता. तर जास्त वेळ न घालवता आपण थेट निकालावरच येऊया. काय होता निकाल? एकाच ट्रेडमधून सतरा हजार पाचशे रुपये निव्वळ नफा. आता यातली गंमत काय आहे माहितीये का? हा नफा बाजारात काहीतरी मोठी उलथापालथ झाल्यावर नाही मिळाला. उलट बाजार जेव्हा जवळजवळ शांत होता तेव्हा मिळाला. आता हे कसं शक्य झालं, तेच तर आज आपल्याला समजून घ्यायचं आहे. आजच्या या चर्चेत आपण काय काय करणार आहोत? सगळ्यात आधी आपण त्या यशस्वी ट्रेडची चिरफाड करून बघू. मग त्याच्या मागची जी मूळतत्व आहेत ती समजून घेऊ. त्यानंतर आपण स्वतः एक नवीन ट्रेड कसा तयार करायचा ते शिकू आणि शेवटी या सगळ्याचा निष्कर्ष काय ते पाहूया. तर मग पहिला प्रश्न, हा सतरा हजार पाचशे रुपयांचा नफा आला तरी कुठून? याच्या मागे एक खास स्ट्रॅटेजी होती. तिचं नाव आहे बिटकॉइन आयर्न बटरफ्लाय. नाव ऐकून थोडं विचित्र वाटेल, पण ही एक खूप प्रभावी रचना आहे. ही जी स्ट्रॅटेजी आहे ना, ती चार भागांची होती. आपण काय केलं? पंच्याहत्तर हजाराचा कॉल आणि पुट विकला आणि स्वतःच्या संरक्षणासाठी शहात्तर हजाराचा कॉल आणि चौऱ्याहत्तर हजाराचा पुट विकत घेतला. आता याचा एकदम सोपा अर्थ काय? जोपर्यंत बिटकॉइनची किंमत पंच्याहत्तर हजाराच्या आसपास फिरेल तोपर्यंत आपला फायदा होणार होता. आणि झालंय तसंच. बाजारात फक्त शून्य पॉईंट दोन टक्के इतकीच हालचाल झाली आणि आपला अंदाज अगदी अचूक ठरला. बरं, हा ट्रेड यशस्वी का झाला याची तीन मुख्य कारणं आहेत. पहिलं म्हणजे अचूक पोझिशनिंग. आपण अगदी बाजाराच्या मध्यभागी आपली पोझिशन घेतली होती. दुसरं कारण म्हणजे टाइम डीके, ज्याला आपण थीटा असंही म्हणतो. म्हणजे काय, तर जसजसा वेळ पुढे जातो तसतसं ऑप्शनचं मूल्य आपोआप कमी होत जातं आणि त्याचा आपल्याला फायदा मिळाला. आणि तिसरं, जे सगळ्यात महत्त्वाचं आहे, आपला धोका मर्यादित होता. म्हणजे जास्तीत जास्त किती नुकसान होऊ शकतं हे आपल्याला ट्रेड घेण्याआधीच माहीत होतं. ठीक आहे, आपण ही एक यशस्वी स्ट्रॅटेजी तर पाहिली, पण ह्या सगळ्याच्या मुळाशी काय आहे? म्हणजे हे ऑप्शन्स म्हणजे नेमकं प्रकरण काय आहे? चला, आता तेच एकदम सोप्या भाषेत समजून घेऊ. ऑप्शन्स हा शब्द ऐकला की अनेकांच्या डोक्याला ताप होतो. खूप गणित, खूप आकडेमोड असं वाटतं. पण खरं सांगायचं तर हे आपल्या रोजच्या जगण्यातल्या एका साध्या उदाहरणाने सुद्धा समजू शकतं. समजा आपल्याला एक घर घ्यायचं आहे. ऑप्शन विकत घेणं म्हणजे काय, तर त्या घरासाठी एक बुकिंग अमाऊंट देणं. या बुकिंगमुळे काय होतं? आपल्याला एका ठरलेल्या तारखेपर्यंत एका ठरलेल्या किमतीत ते घर विकत घेण्याचा हक्क मिळतो. आता समजा घराची किंमत वाढली तर आपण तो हक्क वापरून घर घेऊ शकतो आणि जर नाही वाढली किंवा आपल्याला घ्यायचं नसेल तर तर आपलं नुकसान फक्त त्या बुकिंग फी इतकंच होतं. आपल्यावर घर घेण्याचं कोणतंही बंधन नसतं. हाच आहे ऑप्शन्सचा मूळ गाभा.
आता हे जे घर आरक्षित करण्याचं उदाहरण आपण पाहिलं, त्यातले चार महत्त्वाचे मुद्दे वापरून आपण एक साधा सरळ बिटकॉइनचा ट्रेड कसा तयार करू शकतो ते बघूया. समजा आपला अंदाज आहे की बिटकॉइनची किंमत इथून थोडी वाढू शकते. तर मग आपण काय करणार? आपली चेकलिस्ट बघूया. आपलं असेट आहे बिटकॉइन. आपली टार्गेट किंमत म्हणजे स्ट्राईक प्राइस आहे शहात्तर हजार. मुदत किती आहे? पंचेचाळीस दिवस. आणि या सगळ्यासाठी आपल्याला किती खर्च येतोय? तर प्रति शेअर सहाशे रुपये, जो आपला प्रीमियम आहे. या हिशोबाने या एका ट्रेडसाठी एकूण खर्च किती आला? पंधरा हजार रुपये. आणि इथे एक गोष्ट पक्की लक्षात ठेवायची, हाच आपला जास्तीत जास्त तोटा आहे. याच्या वर एक रुपयाही जास्त गमावण्याची शक्यता नाही. आपण कधी ट्रेडमध्ये एंट्री घ्यायची आणि कधी बाहेर पडायचं याचे नियमसुद्धा आपण आधीच ठरवून ठेवले आहेत. आणि खरं सांगायचं तर हाच ऑप्शन खरेदी करण्याचा सगळ्यात मोठा फायदा आहे. आपलं जास्तीत जास्त नुकसान किती होऊ शकतं हे आपल्याला आधीच माहीत असतं. म्हणजे आपण जो प्रीमियम भरतो तेवढंच. या केसमध्ये ते आहे फक्त पंधरा हजार रुपये. बरं, आतापर्यंत आपण एका ट्रेडबद्दल बोललो, पण यशस्वी ट्रेडिंग म्हणजे फक्त एक दोन ट्रेड जिंकणं नाही. ही एक सातत्यपूर्ण आणि शिस्तबद्ध प्रक्रिया आहे. चला तर मग ह्या महिन्याची एकूण कामगिरी कशी राहिली त्यावर एक नजर टाकूया. या महिन्यात एकूण सत्तावीस ट्रेड्स घेतले गेले आणि त्यातले तब्बल ब्याऐंशी टक्के ट्रेड्स यशस्वी ठरले. यावरून काय दिसतं? तर ही एक विचारपूर्वक वापरलेली पद्धत आहे ज्यात सातत्य आहे. हा केवळ नशिबाचा खेळ नाही. आणि याच सातत्यपूर्ण कामगिरीचा परिणाम म्हणून या महिन्याचा एकूण नफा एक लाख चौतीस हजार सहाशे रुपये झाला आहे. तर या सगळ्याचा सार काय? थोडक्यात, ऑप्शन ट्रेडिंग म्हणजे एक प्रकारचा सौदा आहे. एक असतो खरेदीदार म्हणजे बायर, जो मर्यादित धोका पत्करून एक हक्क विकत घेण्यासाठी प्रीमियम देतो, आणि दुसरा असतो विक्रेता म्हणजे सेलर, जो तो प्रीमियम स्वीकारतो आणि त्या बदल्यात एक जबाबदारी घेतो. सेलरला वेळेचा फायदा मिळतो. आणि जाता जाता एक विचार करायला लावणारा प्रश्न. आपण जे चार आधारस्तंभ पाहिले, ॲसेट, स्ट्राईक प्राइस, मुदत आणि प्रीमियम, यातला असा कोणता एक घटक आहे ज्याचा ट्रेडच्या निकालावर सगळ्यात जास्त परिणाम होतो असं वाटतं?